पंचवीस जानेवारी हा राष्ट्रीय मतदार दिवस म्हणून साजरा केला जातो आहे. त्याचं औचित्य साधून सांगली जिल्हा काँग्रेस पक्षाच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी सांगली यांना खालीलप्रमाणे निवेदन देत आहोत. निवडणूक आयोगाने पक्षपाती न करता निपक्ष व पारदर्शक निवडणूक घेण्याचं आपले कर्तव्य पार पाडावं, तसेच लोकशाहीचं रक्षण आणि मतदारांचा आदर सन्मान तसेच विश्वास कायम ठेवून विश्वासार्हता अबाधित राहील याकडे निवडणूक आयोगाने लक्ष द्यावं म्हणून सांगली जिल्हा काँग्रेस पक्षाच्या वतीने सदरचं निवेदन आम्ही देतोय. आपले विक्रमसिंह सावंत, अध्यक्ष, सांगली जिल्हा काँग्रेस, सुभाष तात्या खोत, खजिनदार, सांगली जिल्हा काँग्रेस, अजित ढोले, अध्यक्ष, सांगली जिल्हा काँग्रेस सेवादल, पैलवान प्रकाश जगताप, अध्यक्ष, शहर जिल्हा काँग्रेस सेवादल, सुरेश गायकवाड, जिल्हा अपंग सेल, अनिल मोहिते, कार्याध्यक्ष, सुरेश घारगे, उपाध्यक्ष, गुलाबराव भोसले, डॉक्टर नामदेव कस्तुरे, डॉक्टर विनोद पवार, जिल्हा सचिव सचिन चव्हाण, अजित करांडे, विठ्ठलराव काळे, सौ प्रमिला महाडिक, शमशाद नायकोडी, मीना शिंदे, प्रमोद आवळे, रामसिंग परदेशी, प्रथमेश शेटे, मुफीद कोळेकर, नामदेव पठाडे व इतर कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G news Marathi.